राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या जमा होणार नऊशे एकवीस कोटी रुपये. पंतप्रधान pik vima योजना खरीप रब्बीतील रखडलेली दावे अखेर निकाली. गेल्या वर्षीचे खरीपातील नुकसान भरपाईचे आठशे नऊ कोटी रुपये तर रब्बीतील एकशे बारा कोटी रुपये असे एकूण नऊशे एकवीस कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. यासाठी पात्र झालेल्या जिल्ह्यांच्या याद्या देखील आल्या आहे. यंदा कापसाला आठ हजार शंभर रुपये भाव, सीसीआयकडून शेतकऱ्यांना दिलासा. यंदाच्या हंगामासाठी कापसाला प्रति क्विंटल आठ हजार शंभर रुपयांचा भाव जाहीर झाला आहे. मात्र व्यापाऱ्यांकडून ठरवून दिलेल्या या भावातून कापसाची खरेदी करणार का असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडला आहे. मेरिटवर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, समितीचा सर्वेक्षण अहवाल आला की होणार कार्यवाही. चंद्रशेखर बावनकुळे. गरजू शेतकऱ्यांना आम्ही शंभर टक्के कर्जमाफी देणार असून यासाठी एक विशेष समिती नियुक्ती करण्यात आली असून लवकरच याविषयी निर्णय घेऊ असे मंत्री बावनकुळे यांनी सांगितले. शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये लवकरच खात्यात होणार जमा. सध्या पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले असून लवकरच आता नमो योजनेचेही पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहे. याविषयी समोर माहिती बघू. ladki bahin yojana पुढील पाच वर्षापर्यंत सुरूच राहणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी ही योजना पुढील पाच वर्षे अखंडपणे सुरू राहणार असून समोरच्या काळात हप्त्यामध्ये वाढ देखील करणार असल्याचे फडणवीस यांनी सांगितले. राज्यातील पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना पुढील पाच वर्षे शेतातील वीज पंपाचे बिल भरावे लागणार नाही. चांद्यापासून ते बांद्यापर्यंत, जालनापासून नागपूर व कोल्हापूरपासून सिंदूरपर्यंतच्या प्रत्येक शेतकऱ्यांना बिल भरण्याची गरज भासणार नाही असे मंत्री बावनकुळे यांनी स्पष्ट केले. विदर्भात पावसाचा जोर वाढणार, बुधवारपासून राज्यामध्ये पावसाचे प्रमाण वाढण्याचा अंदाज. उद्या विदर्भातील वर्धा, नागपूर, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तसेच मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली या भागामध्ये पावसाच्या हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. लाडक्या बहिणींची पडताळणी होणार, अंगणवाडी सेविका लाभार्थ्यांच्या घरी येणार, पडताळणी करणार, महिलांची छाननी होणार. माझी लाडकी बहीण योजनेसाठी हे महिला अपात्र होणार. चारचाकी वाहन असणाऱ्या महिला, ट्रॅक्टर सोडून इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिला, एका रेशन कार्डवर तीन लाभार्थी लाभ घेतल्यास एक अपात्र होणार. वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त असणाऱ्या महिला, दुसऱ्या राज्यातील महिला, पासष्ट वर्षावरील महिला आणि सर सरकारी कर्मचारी महिला हे महिला माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र होणार आहे. राज्यात केवळ सत्तेचाळीस टक्के शेतकऱ्यांनी घेतला pik vima योजनेमध्ये सहभाग. यावर्षीपासून एक रुपयात pik vima योजना बंद झाली, त्यामुळे चालू हंगामामध्ये अनेक शेतकऱ्यांनी pik vima योजनेमध्ये सहभाग घेतला नाही. राज्यातील केवळ सत्तेचाळीस टक्के शेतकऱ्यांनी या योजनेमध्ये सहभाग नोंदविला आहे. खरीपाची पिके धोक्यात, पावसाने मारली दडी आणि शेतकऱ्यांची झोप उडाली. पिके माने टाकू लागली. निम्मा पावसाळा संपला तरी अवघा एकोणतीस टक्केच पाऊस झाला आहे. कोरडवाहू पिके वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू. खाद्यतेल गगनाला भिडले, दीड महिन्यामध्ये चौतीस टक्क्यांनी झाली वाढ. करडईचे तेल तीनशे नव्वद रुपये तर सरकीच्या तेलाचे भाव एकशे चाळीस रुपये प्रति किलो झाले आहे. लाडक्या बहिणींच्याही फोडणीचा धसका, बजेट सांभाळणे कठीण. सोयाबीन पिकाला येलो मोजॅकचा विकळा तर मका पिकाला लष्करी अळीचा हल्ला. अगोदर मान्सूनपूर्व पावसाने धुमाकूळ घातला होता, आता पावसाने दडी मारली आहे. त्यामुळे सोयाबीन पिकावर येलो मोजॅकचा रोग वाढत आहे. येलो मोजॅक हा पांढऱ्या माशीमुळे वाढतो. शेतकरी येवो अथवा नाही, कापूस खरेदी केंद्र वेळेतच सुरू झाली पाहिजे. हायकोर्टाने भारतीय कापूस महामंडळाला बजावले. कापूस खरेदी केंद्र दरवर्षी जाणीवपूर्वक विलंबाने सुरू केली जात असल्याकारणाने हा निर्णय घेण्यात आला.